संतांचा महिमा वर्णन करत असताना माझी आप वाणी अपुरी पडते असं देहूतले मालक म्हणतात. कोणाला म्हणायचं तुकोबाराय? हे विश्व हरिनामाने ढवळून काढलं, हरिभजनानं ढवळून काढलं. ही जी माझ्या तुकोबरायची अधिकार शक्ती आहे. कळीकाळाचा लाग चुकवला, ही तुकोबरायांची व्याप्ती आहे. तुकोबरायचा एक दुसरा अधिकार जर बघत गेलं ना तर पांचाळबुवा त्यांचं नाव ऐकल्याच्या नंतर दक्षिणेचा राजा यम त्याचं धोतर मागून फाटत होतं. गुलाम सलाम करई तुकरया घरी राबत असे. राबणे याचा अर्थ काम करीत होता सोपन बाबा. कामाचं नाव नाही सांगितलं. धुनी असतील, भांडी असेल, सडा असेल, सारवण असेल, हे सगळं काम दक्षिणेचा राजा तुकोबरायच्या घरी पाट मुजरा करून करीत होता. हे तुकोबरायची व्याप्ती. पुन्हा एक मुद्दा मांडतो. तात्या बाबा नवरा बायको शेतात गेले आणि नवऱ्याच्या पायात काटा मोडला. बायकोल म्हणला, पोपेश माय माय पायात काटा मोडा, नखानं काढणं. त्यांनी सांगितलं सकाळीच नख काढेत, नखच नाही तर. ते म्हणला एक काम कर ना, मी नवरा आहे तो, ब्राह्मणाच्या साक्षीनं, सोयऱ्या धायऱ्याच्या साक्षीनं, अग्नीच्या साक्षीनं दोघांच्या मधातला अंतरपट सुटला, तुम्ही माय बायको आहेस ना, मग एक काम कर ना, नवऱ्याच्या पायातला काटा जर दातानं उपटीला तर काय होतं? ती म्हणली, बया तुम्ही कुठं फिरत आहात, काय तुमचे पाय धडेत बया, आणि माझ्यासारखे दातन होटन तुमच्या पायाला लावू का? कोण म्हणतं माहिती आहे? बायको कोणाची? आमची का? आमच्या घेतल्याला खसखस कधी तुमची. तुमच्या किती दाढ आहेत, तुमचे चेहरेच सांगतेत मला किती बोच करलेत. तर विठाला अर्धांगी बायकोय नाही काटा काढणार जिभेनं, नाही काटा काढणार दातानं. कोटी ब्रह्महत्या श्रीमुख पाहता जाती. कोट्यावधी ब्रह्महत्येचं पातक ज्याचं मुख पाहिल्याच्या नंतर जात, ही ज्याच्या मुखात ताकद आहे. पाहिली या वेध लावी वैशेजीवी जडोनी. हे पवित्र मुख माझ्या श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबरायांच्या धर्मपत्नीच्या पायातला काटा पंढरपुरातल्या मालकाने दाताने काढला. याचा अर्थ सांगू, माझ्या विटेवरच्या मालकाला काट्याच्या निमित्तानं जिजाबाईच्या पायाची माती चाटायची होती.
माझ्या त्या माऊलींची पायाची माती चाटायची होती पंढरपुरातल्या मालकाला. ज्या स्त्रीचा अधिकार इतका मोठा आहे, ही जिजाबाई माऊली ज्या तुकोबारायाच्या नावानं कुंकू लावते ती तुकोबाराय किती मोठे असतील. आणि त्यांनी म्हणावं माझी वाणी अपुरी पडते, तिथं गिरगावचा बाळा किती पिठला हटणार आहे. विठाला गोड पुरावा दिला छान. जिथं तुकोबाराय संतांचा महिमा प्रतिपादित असताना वाणी अपुरी पडतात, त्या अर्थी निश्चित संतांचा व्यासंग फार मोठा आहे. काय वानू आता न पुरे ही वाणी, येतोय अभंगावर. तत्पूर्वी मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने संत महंत योगी जपी तपी अनुरागी भगवान मारुतीराय या सर्व देवादेवतेंच्या कृपेने चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह बायगावान नावाचं गाव, गावातल्या सर्व आडनावाच्या माणसांना प्रणाम. मला वाटते वर्ष तेहतीसावं तेहतीसावं यजमान सुद्धा आर्थिक प्रबळ देणारी माणसं तेहतीसच आहेत. काय गोड आकडा आहे. पुढच्या वर्षीचे चौतीस व्हा. नाही जरा जास्त झाले तर काय होतं, काय लगे नांगर गुत होतो त्याच्यात, काय हरकत आहे. <clears throat> वर्ष तेहतीसावं, आर्थिक प्राबल्य प्रबळ देणारी माणसं तेहतीस आहेत. गावात सर्व आडनावाच्या मंडळींना, आबाल वृद्ध थोर मायमावल्या सर्वांना मी वक्ता या नात्यानं तुम्हा सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. या महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या मातीला लाभलेलं एक पारमार्थिक क्षेत्रातलं रत्न आदरणीय वैकुंठवासी नामनिष्ठ गुरुवर्य इंगळे बाबा, त्यांच्या ज्या वंशवेलीत उत्पन्न झालेलं गोड असं रत्न आदरणीय आमचे सोपान महाराज, ते सुद्धा मनाचा मोठेपणा करून या ठिकाणी आहेत. महाराज तुमच्या पण चरणी साष्टांग प्रणिपात. वैकुंठवासी महंत भीमसिंग बाबांच्या कीर्तनात ज्यांना पकवाद वाजण्याचा योग आला असे आदरणीय आमचे तात्या महाराज आहेत, त्यांना सुद्धा प्रणाम करतोय. गायनाचार्य गान कोकिळा, आवाज तर गोड आहेच, पण प्रमाण सुद्धा मी वाटानच म्हणलो उत्तरेश्वर बापूंना, पांचाळ महाराजांना गोड अभ्यास आहे. मागे एके दिवशी गेलो, मला घशाचा त्रास झालता उत्तरेश्वर बापू, त्यांच्यामुळं मला कीर्तन चांगलं करता आलं. तिथं सगळं त्यांनीच उचललं कीर्तन. आमच्या हरिभक्तीपरायण श्रीराम महाराज पांचाळ, गोड गोड आवाज आहे. तसेच हरिभक्तीपरायण आदरणीय आमचे सांगळे महाराज गानसम्राट, गोड आवाजावर प्रभुत्व आहे. हरिभक्तीपरायण उत्तरेश्वर बापू वांगीकर गोड आवाजावर प्रभुत्व आहे आणि प्रमाणही खूप पाठ आहेत. आणि गायन क्षेत्रातला अत्यंत सात्विक तात्विक जुनाट, श्रीराम महाराज मागच्या लोकांचा आदर्श घ्यायचा. मी नेहमी सांगत असतो, जी सासू सासऱ्यांनी बहात्तरच्या दुष्काळात मिलू खाल्ले, आंबाड्या खाल्ल्या, बरबडे खाल्ले, कन्या खाल्ल्या, भाजीचे पिळे खाल्ले आणि आपल्यासाठी जमिनी कमवून ठेवल्या, त्या सासू सासऱ्याला सुनानं नरम गरम चपात्या देत जावा. ज्यांनी आपल्यासाठी बहात्तरच्या दुष्काळात जमिनी कमवून ठेवल्या त्या सासू सासऱ्याला सून जर नरम स्वयंपाक देत नसेल तर तिच्या झोपीत भिताडा अंगावर पडन. मला सांगा, क्या बात आहे, वा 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 वा. किती लेकरा बाळांसाठी त्यांनी गोड आदर्शवाद सांभाळला. कल्पना करा, बहात्तरच्या दुष्काळात त्यांनी जमिनी विकून जर गोव्याला गेले असते तर आपल्याला सगळ्याला नाशिकला गट्टू उचलायला जावं लागलं असतं. जुन्या लोकांची कृपा आहे. ही झाली व्यवहारातली, संसारातली. पण या जुन्या लोकांनी परमार्थ टिकीत आणलाय. आता काळ गोड आलाय महाराज आपल्यासाठी. आता पाकिटं मोठाले आहेत महाराज, कोणाला बी सगळ्याला इने कर्या सगट म्हणजे इना घेणाऱ्या सगट पाकिटं मोठाले आहेत. तुमच्या लहानपणी गुरुजी, तुमच्या लहानपणी संदीपान गुरुजी फार फार मला तर असं वाटते चपात्या पण नसतील. क्या बात आहे, पाहतो का. मग त्या काळापासून या लोकांनी परमार्थ टिकवलाय. मग गुरुजी सारख्या ह्या आदर्शवाद जुनाट वारकऱ्यांच्या चरणी गिरगावकराचा प्रणाम. विठाला. थोरी वसांडिली आपुली परिसे, नेने शिव कैसे लोखंडाशी. दुसऱ्या कडव्यात दृष्टांत दिला. परिस हा लोखंडाचं सोनं करत असताना अनुमान करतच नाही. परिस म्हणतच नाही लोखंड जवळ केल्यावर मी याचं सोनं करणार नाही. उलट सांगू का, हरामखोर लोखंडेच लय बदमाश येत, ते परिसाकडे जात नाही. नाही तर चाळीस बेचाळीस रुपये किलो विकणार हे फत्रे लोखंड परिसाच्या संगतीत गेल्यावर लाखो रुपये किलो विकतंय. आपल्या स्वतःच्या ताकदीनं, महिमान म्हणजे ताकद, स्वतःच्या बळावर परिसानं धातूचं सोनं केलं. म्हणत नाही परीस बेचाळीस रुपये किलो विकणारा लोखंड्या मी त्याला स्पर्श केल्यावर लाखो रुपये किलो विकतोय म्हणून मी त्याच्या जवळ जाणार नाही असं परीस म्हणतच नाही. तशी संत हरामखोराचा सुद्धा उद्धार करतात, नालायक माणसाला सुद्धा सन्मार्गाला लावतात, ती संत असतात. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. मुद्दा सांगतो, मी जरी तुम्हाला गोड बोलत असेल, चांगल्या प्रतीचं संत वाङ्मय सांगत असेल, तरी पण माझं शरीर माझ्या संसारातल्या लोकांसाठी खर्च होते.
आणि संतांचं शरीर जगाच्या कल्याणाकरता खर्च झालं. देह कष्टविती परोपकारे, अख्खं जीवन विश्वाच्या परोपकाराकरता संत म्हणे आता उरलो उपकारा पुरता.
उरलो उपकारा पुरता.
संतांचे.